बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलन आज दिवस तिसरा असून चर्चा व दखल नाही. सद्भाव अडाणी इंजिनियर कंपनीच्या नाकर्तेपणामुळे शासनाच्या कोटींचं नुकसान. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलनाचा निर्धार. नवापूर सीमा तपासणी नाका येथे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू असून शासनाचा कोणीही सक्षम अधिकारी आलेला प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि कर्मचारी यांनी नाराजी दर्शवली असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी यांनी केला आहे. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि कर्मचारी यांनी माननीय नंदुरबार जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना सद्भाव इंजिनियर कंपनीच्या कारभाराबद्दल पत्रव्यवहार केला असून आज दुसरा दिवस आहे. परंतु प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांचा कोणीही शासकीय अधिकारी लक्ष देत नसून गावकरी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांनी कामबंद आंदोलनाला फुल सपोर्ट दिलाय. जोपर्यंत बेडकी सीमा तपासणी नाका येथील सद्भाव इंजिनियर कंपनी कर्मचारी यांना कामावर परत घेत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. 2 दिवसांपासून कामबंद आंदोलनामुळे शासनाचा कोटींचा महसूल बुडत असून याबाबत सद्भाव अडाणी इंजिनियर कंपनीला सोयरसुतक नसल्याचं आढळून आलंय. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी आणि कामगार यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच राहणार असून शासनानं दखल न घेतल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. ऐका प्रकल्पग्रस्त कामगार आणि शेतकऱ्याची व्यथा.
सद्भावना कंपनीच्या कामबंद आंदोलनामुळे सगळ्या गाड्या आहे तर बिना टोल वसुलीच्या जात आहे. बघू शकता आपण, इकडे एकही TC कर्मचारी नाही. कामबंद आंदोलनाच्या सद्भावना कंपनीला लाखोच्या लाखोच्या फटका बसतोय व त्यामुळे शासनाचाही महसूल गोळा होतोय. गोळा जो होतोय तो महसूल डुबला जातोय. शासनाच्या लाखो रुपयांच्या महसूल बुडत आहे. यामुळे सद्भावना कंपनीच्या कामबंद आंदोलनामुळे सगळे कर्मचारी काम बंद आहेत. त्यामुळे TC toll नाक्याला महसूल बुडत आहे व पैसे न घेता डायरेक्ट गाड्या सुटत आहे. त्यामुळे शासनाच्या लाखो रुपयाचं नुकसान होत आहे. हे आपण पाहू शकता, नाही टोल न घेता डायरेक्ट गाड्या सुटत आहे. हे शासनाच्या महसुलाच्या नुकसान आहे जे आपण पाहू शकता. इथं नवापूर सीमा तपासणी नाक्याजवळ इथं आपल्या कामबंद आंदोलन सुरू आहेत विविध मागण्यांसाठी. आपले ते सीमा तपासणी नाक्याचे जे कर्मचारी आहेत सद्भाव अडाणी कंपनीचे, ते आजपर्यंत त्यांनी विविध मागण्या केलेल्या आहेत, परंतु मागण्या मंजूर काही होत नाहीत. त्यात अन्यायग्रस्त पद्धतीने कामावरून काढलेल्या प्रकल्पग्रस्तांना, आदिवासी कर्मचाऱ्यांना त्वरित कामावर घ्यावे, HR पॉलिसीनुसार 25,000 वेतन द्यावे, नोकरीच्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करावे आणि परप्रांतीय लोकांना आणल्यावर भूमिपत्रांना डावलण्यात आलेले आहे. या असे त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. तर आपण लाजरस वसावे यांच्याशी बोलू.
बेडकी चेक नाका नवापूरसाठी जमीन देणारे प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी यांचे न्याय हक्कासाठी दिनांक 28/11/2024 पासून बेमुदत संपावर काम बंद आंदोलन सुरुवात झालेले आहे. आजचा तिसरा दिवस आहे. तरी TC लोकांची ज्या मागण्या आहे आणि ज्या TC बाहेर काढून दिलेलं आहे कामावरून त्यांना लावण्यासाठी आजपर्यंत तिसरा दिवस चालू आहे. यांनी काय उत्तर दिले नाही इथल्या कर्मचाऱ्यांनी. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, अडाणी कंपनी आहे, याचे रूल्स असा आहे तसं आहे असं काहीतरी उडवाउडवी उत्तरं देत आहे. तरी गावकरी समक्ष इथे काम बंद आंदोलन बसलेलं आहे. तरी त्या लोकांना सहकार्य करण्याऐवजी सहकार्य न देता त्यांना काहीतरी उडवाउडवी उत्तरं देत आहे. आणि कधीही नवा स्टाफची गरज राहिली तर इथल्याच स्थानिक लोकांना कामासाठी हे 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 देण्यासाठी सांगायला पाहिजे लोकांना, अशी आमची अपेक्षा आहे. आणि ज्या मागण्या आहे, पगारवाढ आहे, काय आहे, अडचणी आहे, त्या यांनी पूर्ण करायला पाहिजे. आणि जोपर्यंत या लोकांचं हे काम बंद आंदोलन सुरू आहे, हे सुरूच राहणार तोपर्यंत, जोपर्यंत ते ऐकणार नाही तोपर्यंत हे सुरूच राहील असं आमची अपेक्षा आहे. आणि गावकऱ्यांना सहकार्य करावे, कोणाचे न ऐकता ते काहीही करून राहिले. स्थानिक पोलीस लोकांना बोलवून समजा समजू असं काहीतरी उडवाउडवी उत्तरे देत आहे.
बेडकी सीमा तपासणी नाक्यावर कामबंद आंदोलनात सहभागी असलेले कर्मचारी लाजरस वसावे यांच्याशी आपण का म्हणून बसले त्या विचार बाबत विचारू.
हॅलो, मी लाजरेस वसावे, इथं महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट, सीमा तपासणी नाका नवापूर इथलं मी कर्मचारी आहे. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे इथं जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांचे पुत्र आहे किंवा पोरी आहेत त्यांना समजून घ्या, कामावरून ज्यांना कमी केलेलं आहे त्यांना त्वरित कामावर घ्यावे. आणि आम्ही 10 वर्ष झाले आहे इथं, 10 वर्षापासून आम्ही काम करत आहे. तर नवीन व्यक्तीला भरती करता त्याला बी तोच पगार, जुने आहे त्यांना बी तोच पगार. आणि आमच्या 10 वर्षाचा आमचा एक्सपिरियन्स किंवा या हिशोबाने आमचं जे प्रमोशन किंवा वेतनवाढ झालं पाहिजे ते आतापर्यंत यांनी काही तुटपुंजीमध्ये समाधान केलेलं आहे. HR पॉलिसीनुसार आम्हाला वेतन भेटावं आणि इथल्या जे कर्मचाऱ्यांची जी समस्या आहे या आंदोलनांना या आज 8 व्यक्तींवर जी परिस्थिती आलेली आहे ती इतर कर्मचाऱ्यांवर यायला नको म्हणून आम्ही या आंदोलनाला सर्व आम्ही 130 कर्मचारींच्या या लेटर पेडवर सह्या आहे आणि सर्व या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.
आपल्या कंपनीचे नाव काय? त्या कोणत्या कंपनीच्या अगेन्स्ट आपण बसलेले आहोत?
सद्भाव इंजिनिअरिंग आणि अडाणी या अशा दोन पार्टनरशिपमध्ये ह्या कंपनी चा हा प्रोजेक्ट चालू आहे आणि शासनाकडनं यांनी लीजवर घेतलेला आहे आणि जमीन ही जी आहे ती शासनने घेतलेली आहे बुवा असा.
आपण कोणाकोणाला आजपर्यंत पत्रव्यवहार कोणत्या कोणत्या विभागाला केलेले आहेत का?
आम्ही स्थानिक लेवलला पोलीस स्टेशन असतील, तहसीलदार असतील, जिल्हा लेवलला SP असतील, कलेक्टर असतील, मंत्री महोदय असतील, या ठिकाणी आम्ही सर्व निवेदनाद्वारे कळवलेलं आहे. मागचे आंदोलन आम्ही केलं होतं, त्या पिरियडमध्ये एका दिवसाचं आमचं आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये काही पोलीस कर्मचारी आणि कंपनीचे कर्मचारी आणि RTOचे कर्मचारी यांनी मध्यस्थी आणून यांनी गावकऱ्यांना समोर बसून आम्हाला आश्वासन 10 दिवसात दिलं होतं की 10 दिवसामध्ये यांचं आम्ही रिजॉइनिंग करून घेऊ. पण ते 10 दिवसानंतर यांनी समजून घ्या 4 महिने झाले तरीपर्यंत यांनी काही यांना कामावर घेतलं नाही आणि वारंवार विचारपूस केल्या असता यांनी ती नकार दिला. त्याच्यामुळे आम्हाला ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तरी आम्ही सर्व कर्मचारी सांगू इच्छितो की आम्ही आंदोलनाचा भाग नाही, परंतु ही परिस्थिती आमच्यावर यांनी आणली आणि आम्ही आज इथं बसलेलो आहे. तर हे जे मागणी आहेत ते यांनी पूर्ण कराव्या आणि वरिष्ठांशी बोलून जबाबदार व्यक्तीने इथं येऊन आमच्याशी चर्चा करावी आणि हे आंदोलन संपेल अशी आमची अपेक्षा आहे. पण या लोकांनी जोपर्यंत हे चर्चा करत नाही तोपर्यंत आम्ही हे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही रात्रंदिवस इथं बसायला सक्षम आहे आणि तयार आहे आम्ही. हे सर्वांची मनस्थिती आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांची आम्ही एकत्र आहे और गावकऱ्यांचा बी पाठिंबा आहे.
याबाबत आम्ही सद्भावना कंपनीचे ऑपरेशन हेड यांना विचारले व सद्भावना कंपनीचे जे सक्षम अधिकारी आहे त्यांच्याकडे आम्ही बाईट मागायला गेलो, परंतु त्यांनी आम्ही आमच्या वरिष्ठांना विचारल्याशिवाय आम्ही बाईट देऊ शकत नाही असे ते कंपनीचे लोक म्हणले. त्यांचे असं म्हणणं आहे का आम्ही त्यांना तसं पत्र दिलेलं आहे, सद्भावना कंपनीचं म्हणणं का पत्र दिलेले आहे व आम्ही त्यांना वेळोवेळी वेळोवेळी कन्व्हिन्स करतोय, परंतु त्या काही गोष्टी या गोष्टी होत नाहीत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.